B R K education point या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला गणिताचे जे बेसिकचे जे काही लेक्चर घेतले होते सुरुवातीला, है ना, तर त्या लेक्चरचा तुम्हाला ह्या ठिकाणी इतका फायदा होणार आहे की बस विचारताच सोय नाही. ते लेक्चर मी तो वाटल्यास आज आपल्या ग्रुपला पण टाकतो, तो तुम्ही एकदा काय करून घ्या, सविस्तर पाहून घ्या. तर बघा बाळांनो, संख्या मालिका है ना, आपण आकलन या चॅप्टरमधील कालच्या तासिकेमध्ये सूचना पालन हा घटक बघितला आणि आज आपण आकलन मधला या ठिकाणी संख्या मालिका हा घटक आपण आजच्या ह्या ठिकाणी आजच्या तासिकेमध्ये आपण पाहणार आहोत. चला, आले का सगळे? सगळ्यांनी लावायचा, खूप महत्त्वाचा आहे. तर बघा बाळांनो, यामध्ये एक संख्या मालिका दिलेली असते, तिचे निरीक्षण करून प्रश्नामध्ये दिलेल्या सूचनाप्रमाणे कृती करून उत्तर शोधावे.
तिला आता अजिबात दार लावून ठेवायचं, बाहेर मध्ये जाऊन ठेवायचं.
आपली उजवी बाजू ती संख्येची उजवी बाजू व आपली डावी बाजू तीच संख्येची डावी बाजू समजावी.
मला वाटलं काय सांगावं, मी बी घाबरली ना. पण तिने काय गरज का न्यायची, तिला माहिती ना आपण
उदाहरण, खालील संख्या मालिकेत सात या अंकाची डावी व उजवी बाजू.
आणि त्यांना बोलायला लागले दोन पोरं सगळेजण पोरी म्हणते पाण्यात
आता बघा, आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचंय, इकडे काय आहे, इकडे आपण जातो म्हणजे इकडं उजवीकडून डावीकडे,
लावायचं ना लावायचं.
आळ्याला विसरून
आणि इकडे काय आहे, डावीकडून
रात्री ना राजू रडत डोळ्याला पाणी आलं माझ्या, तो असं फक्त अंगामध्ये. ती म्हणली तिची पोरगी हाका मारल्या तिने म्हणून त्याला माहिती झालं.
उजवीकडून.
महिला झालं माई
नाही, तिला हाय भीतीवर पडायची ना अशी करायची.
माई आणि माई म्हणले म्हणजे ऐकिलो आणि मग गपचीप माधुरी राजू पळत गेला जणू गेला गपचीप झाला.
आहे ती अर्धे खाली जाते. पण त्या पोरीला माहिती मी पोरगी असं
आणि त्या रुपये तिथं नावाचं कोणाला मग त्यात गरम झाली.
मन नका करू, त्यांना आपलंच
आता एवढं बरं आपल्याला दार लावून घ्यायचं,
बघा,
आपलंच लय आवडतं उगाच काय
दार लावून घ्यायचे आपले आणि
तर या ठिकाणी आपण पाहतोय
आणि उगाच मार काय खात
जाऊ
पहिला प्रश्न बघा.
मला बरं नाही लावून
तर बघा या ठिकाणी सात आठ दोन चार पाच नऊ सहा चार तीन दोन एक या अंकमालिकेत उजवीकडून सातव्या स्थानावर कोणता अंक आहे?
आपल्याकडे दार लावून घ्यायचं. नाही बाई, मला तुझा उद्या तरी आपल्या कोणता
बघा, थोडंसं काही तरी वाईट घटना घडली वाटतं, त्याच्या चर्चा चालू आहे महिला मंडळाच्या बाजूला.
बाहेर म्हणजे पोरगी आता नवऱ्याचं फोन बघितलं मी.
तर बघा आपण पाहतो या ठिकाणी आता या अंकमालिकेत उजवीकडून सातव्या स्थानावर कोणता अंक आहे, है ना, उजवीकडून म्हटलेला आहे, उजवीकडून.
आता काय मदत केली गावात.
हा ठीक आहे, काय म्हटलेलं आहे त्यांनी, उजवीकडून सातव्या स्थानावर. ओके, मग आपल्याला काय करायचं, असं एकूण मोजीत जायचं, एक दोन तीन चार पाच सहा सात, आहे का नाही. तर बघा आपण पाहतो एक दोन तीन चार पाच सहा, हम्म त्याच्यानंतर इथे किती आहे, आपल्याला किती दिलेलं आहे, म्हणून आडा लावलं त्यांनी खाली. हम्म बघा इथं काय केलेलं आहे तुम्हाला, अंकमालिका दिलेली आहे, बरोबर आहे. आणि त्यांनी काय विचारलेलं आहे की आपल्याला उजवीकडून सातव्या स्थानावर कोणता अंक आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, इकडे बघा, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, म्हणजे सातव्या स्थानावर कोणता अंक आहे तर पाच हा अंक सातव्या स्थानावर आहे. आपलं पर्याय क्रमांक तीन कसं आहे, अगदी बरोबर आहे. थोडं डिस्टर्ब झालं होतं मध्ये. तर बाळांनो एकच गोष्ट लक्षात ठेवा, इकडून उजवीकडून उजवीकडून म्हटलं उज बघा डावीकडून, हे बघा अशी ही डावी बाजू आहे काढली आहे आणि पुढली बाजू कोणती आहे, उजवी बाजू आहे, हे लक्षात ठेवायचं. उजवीकडून डावीकडे म्हणलं की असं जायचं आणि डावीकडून उजवीकडे म्हणलं की अशा क्रमांकानं जायचं. ठीक आहे, चालतंय. तुम्ही उत्तर द्या वाटल्यास छान छानपैकी. डिस्टर्ब करू नका रे खाल्ले कोणी, इथं हे होत आहे. हां चला पोरांनो दुसरा प्रश्न बघा. मी थोडंसं क्वेश्चन पेपर थोडासा छोटा करतो. अरे इकडे सरक ना बाबा, सरकत नाही बाबा इथं. हां चला, दिसतोय तुम्हाला क्वेश्चन पेपर? ठीक आहे, तुमचा पण सहभाग असणं गरजेचं आहे, म्हणजे काय होतं आपल्याला चर्चा करायला सोपं जातं. बघा प्रश्न दुसरा पाहतोय आपण. एक तीन सहा आठ सात तीन नऊ आठ चार सात तीन सहा आठ या संख्यामालेत सर्वात कमी वेळा आलेला अंक कोणता? तर बाळांनो आपल्याला किती सोपं असतं रे, है ना. आणि आपण पुस्तक कोणतं रेफरन्स करतोय की जे परीक्षेचं आयोजन करतायत तेच पुस्तक आपण काय करतोय या ठिकाणी रेफर करतोय. ठीक आहे, तर बाळांनो आता काय आपल्याला इथं वेगवेगळ्या प्रकारची अंक दिलेली आहेत आणि मग त्याच्यामध्ये सगळ्यात कमी वेळा काय विचारलं त्यांनी, सर्वात कमी आलेला अंक आहे का नाही, मग तुम्हाला ते मोजावं लागेल है ना. मग याच्यामध्ये बघा बरं कोणता आहे सर्वात कमी आलेला अंक, मला तर नऊ दिसतोय बाबा, आहे का नाही. मग पर्याय क्रमांक काय आहे आपला या ठिकाणी, हे नऊ, म्हणजे पर्याय क्रमांक चार हा काय आपला बरोबर उत्तर आहे, कारण तो काय आहे फक्त एकच वेळा आलेला आहे. बाळांनो ही गोष्ट लक्षात ठेवायची बरं का, हे तुम्हाला मी बेसिक सांगतोय हा, म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न येतात. मग प्रश्नपत्रिकेमध्ये आपण पुढे पाहणारच आहोत. चला को नंतर पुढला प्रश्न आहे क्वेश्चन नंबर थ्री. थोडं इकडे सरकायला पाहिजे, म्हणजे सरकत नाही राव, आहे का नाही. असो बघा बाळांनो इथं पाहतोय आपण हा, बघा एकशे एकतीस, एकशे तीनशे एकतीस, तीनशे एक, एकशे तीन, तीनशे अकरा या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास असता मध्यभागी कोणती संख्या येईल. परंतु किती सोपं आहे, तुम्हाला संख्यांचा चढता आणि उतरता क्रमांक येतो की नाही, असेंडिंग अँड डिसेंडिंग ऑर्डर आहे का नाही, येतो की नाही तुम्हाला क्रमांक लावता. मग या संख्या चढत्या क्रमांकानं लावायच्या. मग तुम्हाला माहिती आहे बाळांनो, काय माहित आहे तुम्हाला, बघा त्याच्यामध्ये सगळ्यात लहान संख्या कोणती आहे, ही एकशे तीन आहे, एक नंबरला येईल है ना. त्याच्यानंतर कोण आहे बरं बाळांनो, बघा बरं हा एकशे एकतीस दोन नंबरला येईल, है ना. ठीक आहे, आता जास्त वेळ घालायची आपल्याला गरज नाही, आपल्याला कमी वेळामध्ये पटकन शिकून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने काय केलेलं आहे, चढता क्रमांक मांडलेला आहे. आणि मग चढता क्रमांक मांडल्यानंतर आपल्याला माहित आहे मध्यभागी कोण येतंय, तीनशे एक येतो, आहे का नाही. मध्यभागी कोण येतं, तीनशे एक, म्हणजे आपलं पर्याय क्रमांक काय आहे, तीन अगदी बरोबर आहे. हे बघा, तुम्ही म्हणता इथं उत्तर वगैरे आहेत पोरांनो, मी सांगायचं तुम्हाला एकच आहे की अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकताय. आपण पाहतोय स्कॉलरशिप पाहतोय, है ना. हा, आणि आपण पुस्तक जे परीक्षेचं आयोजन करतात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचंच पुस्तक आपण काय करतोय, यूज करतोय, वापरतोय. ठीक आहे, चला पुढला प्रश्न आहे चौथा. हम्म बघा चौथा प्रश्न आहे अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा अठरा सतरा अठरा एकोणीस वीस या संख्या मालिकेत एकूण किती विषम संख्या आहेत. आलं कोणी आपण बेसिकमध्येच, है ना. मी शिकवले की नाही तुम्हाला सगळे संख्यांचे प्रकार, बरोबर की नाही. विषम संख्या ऑड नंबर म्हणजे ज्या संख्येच्या युनिट प्लेसला कोण असतं, one three five seven and nine हे जे नंबर असतात हे ऑड नंबर जे विषम संख्या असतात त्यांच्या एकक स्थानी असतात. मग तुम्हाला ओळखता आला असेल. बघा किती आहेत विषम संख्या, बघा इथं बघा बरोबर बाळांनो, अकरा एक आहे, तेरा एक आहे, पंधरा एक आहे, सतरा एक आहे आणि एकोणीस. मोजाबर किती झाल्या, एक दोन तीन चार पाच, है ना. ह्या विषम संख्या आहेत. मग आपला पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर आहे. चला क्वेश्चन नंबर फाईव्ह बरोबर बाळांनो, उरका लवकर घ्या समजून, आपल्या टेस्ट सिरीज कडे जायचंय, पण पटापटा समजून घ्या. बघा सहा चार दोन सात दोन दोन सात चार दोन सात दोन एक या अंकमालिकेत सात नंतर लगेच दोन हा अंक किती वेळा आलेला आहे. सात नंतर लगेच दोन, सात नंतर लगेच दोन, है ना. मग तुम्हाला काय पाहायचं, सात नंतर लगेच दोन म्हणजे तुम्हाला बहात्तर बघायचे. असं तुम्हाला डोक्यामध्ये चालवता आलं पाहिजे. सात तर दोन म्हणलं की किती होतात, बहात्तर होतात. मग बघा बरं बहात्तर कुठं कुठं सापडतात तुम्हाला. हे बघा इथं बहात्तर सापडले, आज कुठं सापडले, इथं सापडले, आहे का नाही. म्हणजे किती वेळा बाळांनो, किती वेळा, दोन वेळा. किती वेळा, दोन वेळा. किती सोपं असतं आहे ना. असेच प्रश्न येतात बरं का स्कॉलरशिपला, जास्त टेन्शन घ्यायची गरज नाहीये. सगळं बेसिकवरच प्रश्न आहेत बघा आपल्या. हम्म बघा बरं बाळांनो, बहात्तर एकतीस अठ्ठावन्न चौदा सोळा या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास मध्यभागी कोणती संख्या येईल. आत्ताच वरती प्रश्न झालेला आहे आपल्याला, चढत्या क्रमांकाने मांडायचा म्हणजे लहान संख्येकडून कुठं जायचं आपल्याला, मोठ्या संख्येकडे जायचं. हे नसते का ती उतरंड असते अशी मस्तपैकी छान छान छान, आहे का नाही, तशा पद्धतीने. बघा मग मध्यभागी कोण आलेला आहे, थर्टी वन, एकतीस, आहे ना. म्हणजे आपला पर्याय क्रमांक किती बाळांनो, पर्याय क्रमांक एक. हम्म चला, अरे सगळे उत्तर सांगता राव, किती हुशार पोर बाबा, काही शिकवायची सुद्धा गरज नाहीये. मी तर उलट मी तर डायरेक्ट प्रश्नपत्रिका संच सुरू करायला पाहिजे, आहे का नाही? पण मला वाटतं लेकरांचं आजच सगळं बेसिक क्लिअर करून घ्यावं, मग नंतर सोपं आहे. मग तुम्ही तर सगळे उत्तर देता. घनश्याम जेवण झालं का? अरे कशाचं जेवण घनश्याम, अजून काहीच नाही आहे. हम्म, तुमचं चाललंय बा चर्चा. मला वाटलं मला विचारता का ना सर तुमचं जेवण झालं की, मग तुमचं का माझी कशी काळजी आहे तुम्हाला, तुम्हाला तुमचीच काळजी आहे. घ्या सातवा प्रश्न, कमेंट छोटाला टाका, मला दिसून देते. हम्म बघा, तेरा तेवीस तेहतीस त्रेचाळीस त्रेपन्न त्रेसष्ट या संख्यामालेत किती संख्यांतील अंकांची बेरीज समान समसंख्या येते? बघू बरं आता समसंख्या, समसंख्या माहिती आहे तुम्हाला की ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतात त्यांना समसंख्या असे म्हटले जातं. ठीक आहे, बघा बरं बाळांनो, एक अन तीन चार, एक मिळाले आपल्याला. ओके, पुढे बघा तीन अन तीन सहा, दोन मिळाल्या, पाच अन तीन आठ. ओके, चला किती संख्या मिळाल्या बाळांनो आपल्याला? आपल्याला संख्या फक्त किती मिळालेल्या आहेत आपल्याला? तीनच संख्या मिळाल्या आहे का नाही? एक अन तीन चार, तीन अन तीन सहा आणि पाच अन तीन आठ. ठीक आहे, मग आपलं उत्तर कोणतं आहे बाळांनो? पर्याय क्रमांक एक. कळलं का तुम्हाला? बेसिक हा मी टाकतो ते सगळे व्हिडिओ टाकतो मी तुम्हाला. हा समसंख्यांचे प्रकार काय असतात ते सगळं टाकतो, हा. बघून घ्या नवीन विद्यार्थी कोणी असतील तर. चला पुढला प्रश्न आहे आठ नंबरचा. आठ नऊ चार सहा तीन दोन सहा एक सात सहा पाच चार सात या संख्यामालेत विषम अंकानंतर लगेच विषम अंक आहे असे किती वेळा आहे? विषम संख्या म्हणजे काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी किती एक तीन पाच सात नऊ हे अंक असतात. हा, इथं बघा बरं बाळांनो, इथं काय सांग, या संख्या विषम अंकानंतर लगेच विषम अंकानंतर लगेच विषम अंक असे किती वेळा आलेले आहे असं विचारलेलं आहे. बघा आठ विषम आहे, चार सम आहे, सहा सम आहे, तीन विषम आहे, दोन सम आहे. पुढे सहा पण कसे आहे? सम आहे. एक आणि सात मिळालं की इथं उत्तर आपल्याला. एक आणि सात हे दोन्ही कसे आहेत? विषम संख्या आहेत. एक पण विषम आहे आणि त्याच्यानंतर सात सुद्धा विषम आहे. मग आपलं पर्याय क्रमांक उत्तर कोणतं बाळांनो? किती वेळा? पर्याय क्रमांक एक. ला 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 ला. चला पुढला प्रश्न बघा बाळांनो. हम्म.
चला पुढला प्रश्न सांगा लवकर पटकन. तेव्हा मी तुम्हाला बंद करतो थोडंसं आता. चला जरा थोडेसे महत्त्वाचे प्रश्न आहेत. हा चला सांगा बाळांनो, इथं या ठिकाणी खूप सोपं आहे बरं का. छान छान छान. हम्म चला बघा, दोन तीन सात दोन तीन नऊ सात आठ दोन तीन नऊ दोन तीन पाच तीन दोन तीन तीन या संख्या मालिकेत तीन नंतर लगेच तीन आहे, परंतु तीन नंतर लगेच नऊ नऊ नाही असा अंक किती वेळा आला आहे? म्हणजे बाळांनो आपल्याला काय शोधायचं आहे? फक्त तेवीस शोधायचं आहे. काय शोधायचं आहे? तेवीस. मग त्या तीनच्या नंतर आपल्याला नऊ नको आहे, है ना. आपल्याला काय शोधायचे? तेवीस शोधायचे. तेवीस, तेवीसच्या नंतर तीनच्या नंतर नऊ नाही तर किती आहे? सात आहे, है ना. पुढं बघा बरं बाळांनो, इथं सुद्धा आहे तेवीस, त्याच्या पुढं तीनच्या पुढं नऊ नाही आहे. मग इथं सुद्धा पहा बरं, इथं सुद्धा आहे, आहे नाही, तेवीस आहे, पण त्याच्या पुढं त्या तीनच्या पुढं नऊ नाही आहे. असं किती वेळा आलेलं आहे? तीन वेळा आलेला आहे. किती सोपं असतं बाळांनो, फक्त तुम्हाला ते सूचनेप्रमाणे ओळखता आलं पाहिजे. पुढं पहा प्रश्न दहावा, तीन दोन सात सहा चार तीन एक पाच नऊ शून्य दोन या अंकमालिकेत उजवीकडून तिसरा डावीकडून दुसरा हा अंक घेऊन मोठ्यात मोठी दोन अंकी कोणती संख्या तयार होईल? काय सांगितलं त्यांनी? उजवीकडून तिसरा. उजवीकडून तिसरा कोणता आहे बाळांनो? नऊ नंबर. डावीकडून दुसरा कोण आहे? दोन आहे. म्हणजे ते दोन अंक कोण आहेत? एक नऊ आहे आणि दुसरं कोण आहे बाळांनो? एक नऊ आहे आणि दुसरा कोणता अंक आहे? दोन आहे. मग आपण नऊ आणि दोन जर घेतले तर मोठ्यात मोठी संख्या कोणती तयार होणार आहे? ब्याण्णव. कोणती तयार होईल? ब्याण्णव. म्हणून आपला पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. पुढे बघा बरं बाळांनो, खालील संख्या मालिकेत तीनने निशेष भाग जाणाऱ्या संख्या समसंख्या किती? हम्म तीनने निशेष भाग जाणाऱ्या समसंख्या किती? बाळांनो तीनची कसोटी तुम्हाला माहित पाहिजे बरं का. आलो का नाही आपण बेसिक कसे? हे बघा बाळांनो, समजा एक संख्या घेतली अशी मी, हा इथं काय केलं मी वन प्लस एट किती आलं बेटा? नाईन आलं आहे ना. नाईनला काय केलं मी थ्रीनं डिवाइडलं आहे ना. बघा म्हणजे काय बाळांनो, दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला जर तीनने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला सुद्धा तीनने भाग जातो. हे विभाज्यतेच्या कसोट्यामध्ये बेसिकमध्ये मी तुम्हाला शिकवलेलं आहे. तर बाळांनो याचं उत्तर आहे, इकडे बघा आपण पाहतोय इथे किती, एक पहिली संख्या बघा दोनशे चौतीस, याची बेरीज किती येते? नऊ येते. मग नऊला भाग जातो म्हणजेच ह्या ठिकाणी ह्या दोनशे चौतीसला सुद्धा तीनने भाग जातो.
बेचाळीस, चार आणि दोन किती? सहा, सहाला भाग जातो म्हणजे ह्या बेचाळीसला सुद्धा भाग जाणार. त्याच्यानंतर इथं सुद्धा किती? नऊ बेरीज येते म्हणजे नऊला तीनने भाग जातो म्हणजे चारशे बत्तीसला सुद्धा तीनने भाग जाणार. आणि नंतर तीनला तीनने भाग जातो म्हणजे तीनशेला सुद्धा काय होणार? तीनने भाग जाणार. आणि विशेष म्हणजे संख्या कशा आहेत? हा सम कशा पाहिजेत आपल्याला? सम पाहिजेत. बेसिक शिकवलेलं आहे बाबा, मी काय जास्त आडायची गरज नाही जास्त नाही. हा माहिती आहे माझ्या जुन्या विद्यार्थ्यांना. हम्म चालतंय, खूप सोपे प्रश्न आहेत, बेसिक महत्वाचा आहे. बघा एक, अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव या संख्या मालिकेत मूळ संख्या किती आहेत, है ना? मूळ संख्या किती आहेत असं त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. बाळांनो मूळ संख्या म्हणजे काय? प्राईम नंबर आहे ना, की ज्या संख्या स्वतःच्या आणि एकच्याच पाड्यात असतात त्यांना मूळ संख्या असं म्हटलं जातं. तर बाळांनो याच्यामध्ये बघा अकरा ही मूळ संख्या आहे, एकतीस ही मूळ संख्या आहे, एक्केचाळीस ही मूळ संख्या आहे, एकसष्ट ही मूळ संख्या आहे आणि एकाहत्तर ही सुद्धा मूळ संख्या आहे. म्हणजे एकूण मूळ संख्यांची जी संख्या आहे ती किती आहे बेटा? पाच आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं काय आहे? उत्तर आहे. चला मी तुम्हाला बेसिकचा व्हिडिओ टाकणार बरं का, बेसिकचे म्हणजे ते बेसिकचे संख्यांचे प्रकार, विभाज्यतेच्या कसोट्या, कारण तुम्हाला ते गणित शिकवण्यापर्यंत ते आपल्याला शिकवायचं अकरा तारखेपासून, तोपर्यंत क्लिअर करून घ्या. बघा तेरावा प्रश्न, सहा दोन चार पाच नऊ आठ दोन चार सहा नऊ दोन चार पाच दोन चार या संख्या मालिकेत चार अंकापूर्वी लगेच दोन व चार नंतर लगेच पाच असे किती वेळा आले आहे? म्हणजे आपल्याला संख्या कोणती पाहिजे? दोनशे पंचेचाळीस. मग बघायचं याच्यामध्ये दोनशे पंचेचाळीस कुठे सापडतंय का आपल्याला? बघा दोनशे पंचेचाळीस, हम्म हे बघा इथं दोनशे पंचेचाळीस इथं सापडलं. हम्म पुढं बघा बरं इथं, हा इथं पण सापड दोनशे पंचेचाळीस. म्हणजे अगोदर आणि नंतर असं तिघांना ग्रुप करायचा त्याचा, आणि मग काय करायचं, एकच संख्या मनामध्ये ग्राह्य धरायची, मग तुम्हाला प्रश्न सोडायला सुद्धा काय व्हायला जाईल, सोपं जात जाईल. पुढं बघा बरं बाळांनो, नंतर बघा चौदावा प्रश्न, तीन नऊ सात आठ दोन तीन चार नऊ पाच आठ सात तीन दोन या अरे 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 घोळ केला का नाही ना. ठीक आहे, मी डायरेक्ट उत्तर सांगतो बरं का आता याच्या, ते नीट बघून घ्या, मी तुम्हाला टाकतो आपल्या ग्रुपला. ठीक आहे, ठीक आहे बेटा. हं? त्यांनी काय सांगितलेलं आहे, डावीकडून चौथा अंक आणि नंतर उजवीकडून चौथा अंक याचा भागाकार किती. आता हा अंक इथं किती आठ आहे, ओके, आणि त्याच्या इथं सुद्धा किती आहे, आठच आहे. हम्म मग आठने आठला जर भागलं तर भागाकार किती येतो, एक येतो. म्हणजे डावीकडची पण चौथी संख्या आणि उजवीकडली पण चौथी संख्या कशामधली, ह्या दिलेल्या संख्यामालेमधले है ना. त्याचा भागाकार करायचा, कधी तुम्हाला गुणाकार करा म्हणते, कधी वजाबाकी करा म्हणते, कधी बेरीज सुद्धा करा म्हणते, त्यांनी काही करा म्हणून आपण करत राहायचं. आता शेवटचा प्रश्न बरं का, नीट बघून घ्या.
बघा, या अंकमालिकेत लगतच्या दोन अंकांचा गुणाकार समसंख्या येतो अशा जोड्या किती आहेत, है ना. म्हणजे लगतचे जे दोन अंक आहेत त्यांचा गुणाकार किती यायला पाहिजे, सम यायला पाहिजे. तर अशा जोड्या किती आहेत, जोड्या किती आहेत, सहा आहेत. आपलं नेट संपत आलेलं आहे. ओके, चालतंय, नीट बघून घ्या. सम म्हणजे लगतचे बाबा नऊ त्रिक अठरा, त्याच्यानंतर तीन दोन्ही सहा, ठीक आहे ना. त्याच्यानंतर तीन दोन्ही सहा, ओके, तीन त्रिक नऊ, हे सम येत आहे का, नाही येत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने त्याचा गुणाकार करायचा आणि तो गुणाकार सम आला पाहिजे. तर पोरांनो टेस्टसाठी मार्क ठेवलेलं बरं का मी, त्याच्यामुळे तुम्ही नीट बेसिकचे लेक्चर नीट करून घ्या. आणि उद्यापासून आपण काय करू, हॉलमध्येच आपल्या क्लास घ्यायचा उद्यापासून मी प्रयत्न करतो. मग तिथं आवाज पण भारी येतो, डायलॉग पण आणता येतात. असे गच्चीवरले डायलॉग आणता येत नाही येत सगळे, ठीक आहे नाही. खाली हॉलमध्ये म्हणलं कसं बी एकदम जबरदस्त कॉमेडी करता येते छानपैकी. लाईक करा ना यार पटकन लाईक. एवढं एकटा आता अंधारात बसलो इथं कोणीच नाही राव, सगळे साईडने लोक, एकदम मला भे वाटत. चला पटा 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 लवकर लाईक करा. ठीक आहे, चालतंय. उद्या आपण उद्याच्याला काय करू, तो राहिलेला चॅप्टर पण क्लिअर करून घेऊ, आरशातील प्रतिमा, आणि नंतर लगेच त्याच्या पुढला चॅप्टर क्लिअर करून घेऊ. पटकन लवकर आपण दहा तारखेपर्यंत उरकून टाकू सगळं. आणि मग तिथून पुढे नंतर आपण काय करूया, गणिताला जास्त वेळ देऊ आणि आपण प्रश्नपत्रिका संचय घ्या, सोडवत राहत जा. एवढी काही भागत नसतं, फक्त सातत्य ठेवा. ओके, चालतंय बाळांनो, गुड नाईट.